मित्रांनो, छोट्या पडद्यावर सध्या पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेची जोरदार चर्चा सुरू आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. विशेष म्हणजे या मालिकेच्या माध्यमातून अभिनेता अक्षय म्हात्रे तब्बल 11 वर्षांनंतर झी मराठीवर पदार्पण करत आहे. अलीकडेच त्याने या मालिकेनिमित्ताने एक मुलाखत दिली. या मुलाखतीमध्ये त्याने या मालिकेत काम करण्याचा अनुभव शेअर केला. 11 वर्षापूर्वी मराठी मालिकांपासून माझ्या करिअरची सुरुवात झाली. टेल अटेल या मीडिया प्रोडक्शन हाऊसच्या मालिकेत मी पहिल्यांदा झळकलो होतो. त्यानंतर पुन्हा त्यांच्याच पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेत काम करण्याची संधी मला मिळाली. माझ्या करिअरची सुरुवात मराठी मालिकेतूनच झाली आणि कुठेतरी मनात होतं की परत मराठी मालिकेतच काम करायचं. दुसरं कारण म्हणजे माझे घरचे आणि माझे नातेवाईक जे नेहमी म्हणायचे मराठी मालिका कर, हा योग जुळून आल्याने मी खूप खुश आहे. मला असं वाटतं की मला जर 2-3 भाषांमध्ये काम करायला मिळत असेल तर त्यात माझाच फायदा आहे. माझ्या पात्राचं नाव आकाश असं असून ही खूप वेगळी आणि आव्हानात्मक भूमिका आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.